येत्या 20 तारखेला मतदान आहे आणि तुम्ही पण मतदान करा आणि आम्ही पण मतदान करू.
गुड.
आज 85 भोकर विधानसभा मतदारसंघात आम्ही तहसील कार्यालय आणि गटशिक्षण कार्यालय पंचायत समिती अर्धापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने मतदार जनजागृती कार्यक्रमांतर्गत आज भोकर फाट्यावरती तृतीयपंथीय पंथीयाच्या मदतीने जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. भोकर फाट्यावरती आम्ही पथनाट्य सादर केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही तृतीय पंथीयाच्या मदतीने जनजागृती करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना मतदान करा अशी विनंती केलेली आहे आणि इतरांनासुद्धा मतदान करण्याची तुम्ही विनंती करा, आवाहन करा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी ते सुद्धा मान्य केलेलं आहे. तर शासनानं जे तारीखवार आम्हाला नियोजन दिलेलं आहे, तर त्या तारखेप्रमाणे आज पथनाट्य आणि गृहभेटीचा कार्यक्रम आहे. तर आम्ही ह्या दोन्ही बाबी आज या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत. आपणही मतदान करावे आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी आवाहन करावे अशी आमची आपणास कळकळीची विनंती आहे. नमस्कार.